काल ना मंडळी धुळवड विशेष मस्त असा रंगीबेरंगी चटपटीत बेत केला होता. रंग खेळून जितका आनंद झाला ना त्यापेक्षा दुप्पट आनंद झाला. सगळे फ्रेंड्स आणि आम्ही सगळ्यांनी खाल्ल्यानंतर सगळ्यांनी इतकं जास्त कौतुक केलं. स्पॉन्जपेक्षा जास्त सॉफ्ट, जाळीदार, जिभेवर विरघळणारा चटपटीत चाटचा पदार्थ पाहिल्यानंतर खाण्याचा मोह आवरणार नाही आणि खाल्ल्यानंतर खातच राहावंसा वाटतो. इथे पहा, इथे पांढरी उडदाची डाळ घेतली. 1 कप पांढरी उडदाची डाळ एक 5 ते 6 तास बरोबर पाण्यात भिजवून घेतली. डाळ परफेक्ट भिजली आहे. पदार्थ परफेक्ट होण्यासाठी पुढे काही गोष्टी आहेच, पण त्यापूर्वी डाळ व्यवस्थित भिजवून घेणं गरजेचं आहे. अजिबात घाईघाईमध्ये कोमट पाण्यामध्ये वगैरे डाळ भिजवू नका. डाळ आपण एक 5 ते 6 तास भिजवून घेतली ना की तयार होणारा पदार्थ खूप छान जाळीदार आणि हलका फुलका तयार होतो, तेही सोडा इनो न वापरता. तर बरोबर 5 ते 6 तास मी ही डाळ भिजवून घेतलेली आहे. एका चाळणीवर काढून घेते. भिजवण्याआधी ना ही डाळ चांगली अशी हाताने रगडून 3 ते 4 वेळा धुवून टाकायची, म्हणजे त्याचं पांढरट पाणी, पावडर वगैरे निघून जाते. कधी कधी डाळीला जुनार वास लागलेला असतो, ते सुद्धा निघायला हवं, म्हणजे आपले वडे खूप मस्त होतात. आता ही भिजलेली डाळ एका चाळणीवर काढून घेतली. डाळ चाळणीवर काढून घेतली, लगेच मिक्सर जारमध्ये काढून घ्यायची. पाणी वगैरे निथळून घेण्याची काही गरज नाहीये, कारण आपल्याला याची छान स्मूथ अशी पेस्ट करायची आहे. तर ही डाळ एकच कप होती आणि मिक्सर जार मोठा आहे म्हणून मी एका वेळेला वाटून घेते. तुमच्या जारमध्ये होत नसेल तर 2 बॅचमध्ये वाटून घेतलं तरीही चालेल. सुरुवातीला पाणी न घालताच वाटण्याचा प्रयत्न करा. वाटत असताना मध्ये मध्ये झाकण काढून मिक्स करा, पण वाटलं जातच नसेल तर 3-4 चमचे पाणी घालून वाटलं तरीही चालेल, पण खूप जास्त पातळ करू नका. व्हिडिओमध्ये तुम्हाला पिठाची कन्सिस्टन्सी दिसते ना, अगदी याच पद्धतीचं वाटून घ्या. यापेक्षा जास्त पातळ करू नका, नाहीतर तुम्हाला वडे सोडता येणार नाही. मी सुरुवातीला ना पाणी न घालता वाटलं, 2 वेळा चमच्याने चांगलं मिक्स केलं, नंतर वाटलं जात नव्हतं ना म्हणून 3-4 चमचे पाणी घातलं. तुम्ही गरजेनुसार पाणी घालू शकतात, पण अति घालू नका. या पद्धतीने अगदी बारीक वाटून घेतलंय. आता सोडा, इनो वगैरे न घालताही स्पॉन्जपेक्षा जास्त सॉफ्ट आणि जाळीदार हलके वडे होण्यासाठी हे मिश्रण बरोबर 5 मिनिटं आपल्याला छान फेटून घ्यायचंय. 5 मिनिटं किंवा मग मिश्रण व्यवस्थित फेटलंय की नाही याची खूणसुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर हे मिश्रण एकाच दिशेने गोल फिरवत छान असं फेटून घ्यायचं. एका दिशेने हात फिरवला ना की मग तसाच फिरवायचा, हात उलटा फिरवायचा नाही. उलटा फिरवलं तर मग काय होईल, जी काही हवा भरली गेली आहे, मिश्रण जे काही हलकं झालंय, उलटा हात फिरवल्यामुळे ती परत निघून जाईल. म्हणून एकाच दिशेने गोल फिरवत फेटून घ्यायचं. आपण जसं जसं हे फेटतो ना आपल्या हाताला जाणवतं हे मिश्रण खूप हलकं होतं, यामध्ये हवा भरली जाते, मस्त असं फ्लफी होतं.
बरोबर 5 मिनिटं हे मिश्रण फेटून घेतलंय. आता आपण पाहूया हे व्यवस्थित फेटलं गेलंय की नाही. थोडासा पिठाचा गोळा घ्यायचा, वाटीमध्ये पाणी घेतलंय त्यामध्ये घालायचा. आता या पाण्यामध्ये हे पीठ घातल्यानंतर कसं पाण्यावर तरंगतंय तुम्ही पाहू शकतात. पाण्यावरती तरंगतंय म्हणजे परफेक्ट हे फेटलं गेलंय. पीठ घातल्यानंतर वाटीच्या तळाला जर बसलं तर समजायचं पीठ कमी फेटलं गेलंय, थोडा वेळ अजून फेटून घ्यायचं. मी बोटाने याला दाबून धरते तरी ते पाण्यावर तरंगतंय म्हणजे परफेक्ट फेटलं गेलंय. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, पाव चमचा जिरे घालायचे, जिऱ्याने खूप मस्त स्वाद येतो. त्यासोबत छोटासा आल्याचा तुकडा साल काढून किसून घ्यायचा. बरेच जण मिश्रण वाटताना त्यामध्ये मिरची आणि आलं घालतात, तसं सुद्धा तुम्ही करू शकतात. पण आपल्याला जेव्हा हे फेटायचं असतं आपल्या हाताला तिखट लागायला नको, आग व्हायला नको, म्हणून मी नंतर आलं किसून घालते. विहान होता, अजून काही लहान मुलं होती म्हणून मी मिरची घातली नाही, तुम्हाला हवं तर घालू शकतात. मीठ, जिरे आणि आलं घातल्यानंतर छान एकजीव केलं, लगेच वडे तळून घेऊया. आता वडे तळण्यासाठी तेल मध्यम गरम असावं. छोटासा गोळा घातला, त्यावर बबल्स आले पण तो करपला नाहीये आणि खूप जास्त तेल गरम नाहीये. मध्यम गरम तेलात वडे तळायचे म्हणजे आतपर्यंत चांगले तळले जातात आणि कच्चे सुद्धा राहत नाही. तेल कडकडीत गरम नको. गॅस मी कमी केलाय, हाताला पाणी लावायचं आणि वडे सोडून घ्यायचे. आता मी काही वडे ना थोडे मोठे करून घेणार आहे म्हणजे मोठ्या माणसांना मला सर्व करता येईल, आणि काही वडे मी लहान करून घेणार आहे म्हणजे लहान मुलांना सर्व करता येईल. तर वडा सोडताना हाताला पाणी लावायचं आणि या पद्धतीने व्हिडिओत दाखवते तसं पीठ घ्यायचं म्हणजे एकसारखे गोल वडे तयार होतात. तुम्हाला कसे करायचे लहान मोठे तसे करून घेऊ शकतात. वडा तळताना गॅसची फ्लेम लो टू मीडियम असावी. मोठ्या आचेवर वडे तळायचे नाही, नाहीतर वरतून तळले जातील, आतून कच्चे राहतील. वडे तळायला घातल्यानंतर 1-2 मिनिटांनी हलकेसे हलवून द्यायचे. लगेच तेलावर तरंगतात, सगळ्या बाजूने मस्त सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचा. तळत असताना गॅस कुठेही मोठा करू नका, नाहीतर आतून कच्ची गोळी राहण्याची शक्यता असते. पीठ आपण व्यवस्थित फेटून घेतलंय त्यामुळे वडे मस्त तेलावर तरंगताय. एकसारखे छान हलवून सोनेरी रंगावर तळून घ्यायचे. बॅच मस्त अशी तळून झाली आहे, मस्त सोनेरी रंग आलाय, आतून हलके फुलके जाळीदार आणि वरतून खुसखुशीत कुरकुरीत होतात. ही बॅच काढून घेते आणि एका ताटामध्ये किंवा जाळीवर ठेवायचे. पुढचे वडे सुद्धा मी याच पद्धतीने तळून घेते. गॅस कमी करायचा कारण थोडंसं तेल तापलेलं असतं. व्हिडिओत पहा मी कसा हात फिरवते मिश्रण घेताना, म्हणजे एकसारखे गोल वडे होतात. 2-3 वडे केले की हाताला पाणी लावायचं म्हणजे एकसारखे वडे होतात. इतक्या मिश्रणामध्ये ना 25 वडे तयार होतात. आता तुम्ही लहान केले तर अजून जास्त होतील, थोडे मोठे केले तर 1-2 कमी जास्त होतील. मंद ते मध्यम आचेवर तळून घ्यायचे. छान असे तळून झाले, ताटात काढायचे. आता वडे तळून झाले. आता वडे भिजवण्यासाठी हिंगाचं पाणी करायचंय. तर एका बोलमध्ये कोमट पाणी घ्यायचं, कोमटच पाणी घ्यायचं, उकळतं किंवा कडकडीत पाणी घ्यायचं नाही. वडे तळताना एका बाजूला गॅसवर पाणी कोमट करून घेतलं तरीही चालेल. यामध्ये पाव चमचा हिंग घालायचा, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हिंगाच्या पाण्यामध्ये वडे भिजवले की एकतर पचायला सुद्धा हलके होतात, चवीलाही खूप मस्त लागतात. थोडंसं मीठ सुद्धा घालणार आहे, अगदी 2 चिमूट, जास्त घालू नका कारण वड्यांमध्ये सुद्धा मीठ आहे. हिंगाचं पाणी तयार झालं, वडे सुद्धा तळून झालेले आहे, हलके गरमच आहे. तुम्हाला एक वडा तळून दाखवते.
पाहू शकतात, जसं की मी म्हटलं ना, स्पॉन्जपेक्षा जास्त सॉफ्ट आणि जाळीदार झाले. अजिबात सोडा इनो वापरण्याची गरज नाहीये. हे वडे असे सुद्धा चटणीसोबत खायला खूप छान लागतात बरं का. भजीसारखे सुद्धा आपण यांना करू शकतो. आता वडे हिंगाच्या पाण्यात भिजवून घेऊया. तयार करून घेतलेले वडे कोमट पाण्यामध्ये घालायचे. लक्षात ठेवा, तळल्या तळल्या लगेच कोमट पाण्यात घालायचे नाही. सगळे वडे तळून घ्यायचे आणि मग कोमट पाण्यात घालायचे. पाणी कडकडीत गरम नको. छान असे सगळे वडे घालून घेतले. काही वडे अजून बाकी आहे, पण मला आता उशीर होत होता म्हणून मी अर्धे वडे तरी भिजायला घातले. यावरनं मी एक ताट ठेवते, वड्यांना टेकलं जाईल असं. 15-20 मिनिटं मी असंच ठेवते, नंतर झाकण काढेल. तासभर यांना मुरवून घ्यायचे. वड्यांवरती ना मी थोडंसं ताट ठेवलं, काय होईल, वजनाने ते लवकर असे खाली जातील, भिजले जातील, नाहीतर वरतीच तरंगत राहतील. तर मंडळी, हे वडे असेच तासभर भिजवून घेते. जास्तीत जास्त 2 ते 3 तास तुम्ही भिजवून घेतले तरीही चालेल. आता वडे आपले तासभर मुरताय तोपर्यंत आपण पुढच्या चटण्या करूया. तर आपण आधी चिंच गुळाची चटपटीत चटणी करून घेऊया. तर 50 ग्रॅम चिंच, 50 ग्रॅम गूळ आणि त्यामध्ये 25 ग्रॅम मी साखर घातली आहे. चिंच गूळ समप्रमाणात घ्यायचं आणि थोडीशी साखर घालायची. परफेक्ट अशी चटपटीत चटणी तयार होते. तर चिंच, गूळ आणि साखर त्यामध्ये कोमट पाणी घालून 2 तास मी हे भिजवून घेतलंय. गूळ छान विरघळला गेलाय, चिंच छान अशी मऊ झाली आहे. हाताने मॅश करून पल्प काढून घेऊया. त्यानंतर चाळणीवर गाळून घेईल. आता तुम्ही सीडलेस चिंचा जर वापरलेला असेल, म्हणजे ज्यामध्ये बिया नसतील, चिंचेचे धागे रेषा नसतील, तर मिक्सरला लगेच बारीक करून घेतलं तरीही चालेल. हा पल्प मी छान असा मॅश करून घेतला. चाळणीवर काढायचा, थोडंसं अजून पाणी घालते आणि छान असं हे गाळून घेऊया, म्हणजे सगळ्या चिंचोके वगैरे वरती राहतील आणि व्यवस्थित पल्प आपल्याला खाली मिळेल. पाणी खूप जास्तही घालायचं नाही, नाहीतर मग चटणी शिजायला वेळ जास्त लागेल. छान असं हे गाळून घेतलेलं आहे. यामध्ये काही मसाले घालूया. तर चवीनुसार मीठ घालायचं, थोडंसं काळं मीठ सुद्धा मी घातलं, फक्त ती क्लिप मिस झाली आहे, नक्की घाला. थोडीशी काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची, रंग छान येतो आणि पाव चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड घालायची. आता चटणी शिजवून घ्यायची. मोठ्या आचेवर या चटणीला म्हणजे या मिश्रणाला एक उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आल्यानंतर कितपत शिजवायची पुढे सांगते. मिश्रणाला छान उकळी आली, गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आणि चटणी शिजवून घ्यायची. कन्सिस्टन्सी तुम्हाला पुढे दाखवेल. तर मंडळी, इथे मी चटणी शिजवून घेतली. अर्धी ही चटणी आटलेली आहे, मस्त शाईन आली आहे, एकसंधपणा आलाय आणि परफेक्ट झाली आहे. चमचावर थोडीशी अशी घ्यायची, थोडीशी कोट होते, पाहू शकतात. असा बोट केला की दोन्ही बाजू वेगवेगळ्या होत आहे, म्हणजे परफेक्ट शिजली आहे. गार करून घेते. गार झाल्यानंतर अजूनही दाटसर होते. चिंच गुळाची चटपटीत चटणी गार होते तोपर्यंत हिरवी चटणी करूया. मिक्सर जारमध्ये आलं घ्यायचं. आता चटणी किती आहे त्यानुसार साहित्याचं प्रमाण कमी जास्त करा. सोबत हिरवी मिरची घालायची आणि त्यामध्ये अर्धी वाटी पुदिन्याची पानं घालायची. जितका पुदिना आहे त्याच्या दुप्पट कोथिंबीर घालायची, मग कितीही प्रमाणात करा. अर्धी वाटी पुदिना आणि 1 वाटी कोथिंबीर मी घेतली. सोबत चवीनुसार मीठ घालायचं, पाव चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड घालायची आणि चाट मसाला घालायचा.
सुरुवातीला पाणी न घालता नंतर गरजेनुसार पाणी घालून चटणी वाटून घ्यायची. खूप पातळ नाही आणि खूप घट्ट करायची नाही. आता ही चटणी सैलसरच हवी आहे म्हणून मी बाइंडिंगसाठी यामध्ये डाळवं किंवा शेवबुंदी असं काहीच घालणार नाहीये. लिंबाचा रस तुम्हाला हवं तर घालू शकतात, पण चटपटीत चिंचगुळाची चटणी वगैरे आहे म्हणून मी लिंबाचा रस सुद्धा नाही घातलाय. मस्त हिरवीगार चटणी तयार झाली. फ्रीजमध्ये ठेवून देते, थोडीशी थंड होईल आणि काळीसुद्धा पडणार नाही. आता गोड दही करून घेऊया. गोड दही करण्यासाठी इथे मी ताजं अर्धा किलो दही घेतलंय. त्यामध्ये अगदी 2-3 चिमूट मीठ घालायचं, गरजेनुसार पिठी साखर घालायची आणि छान विस्कने किंवा डाळ घोटणीने फेटून घ्यायचं. मिक्सरला अजिबात लावू नका, एकतर चव चांगली लागत नाही आणि खूप पातळ होऊन जातं. मस्त या कन्सिस्टन्सीचं गोड दही तयार झालेलं आहे. खूप घट्ट असेल तर थोडंसं पाणी घालू शकतात, पण खूप पातळ करू नका, नाहीतर चांगलं लागत नाही. तिन्ही चटण्या किंवा दोन्ही चटण्या आणि दही आपलं तयार आहे. वडेसुद्धा तासभर छान मुरले. यातलं एक्स्ट्रा पाणी काढून घेऊया. वडे छान भिजले जातात, मस्त पाणी शोषून घेतात, मऊसूत होतात. हातावर हलक्या हाताने दाब देऊन पाणी काढून टाकायचं. खूप जास्त जोरात दाबायचं नाही, नाहीतर वडे फुटले जातात. या पद्धतीने हे वडे तुम्ही एक दिवस म्हणजे 24 तास फ्रीजमध्ये असेच ठेवून दिले, दुसऱ्या दिवशी हवं तर सर्व केले तरीही चालतात बरं का. मस्त असे सगळे साहित्य आपले तयार आहे, लगेच सर्व करून घेऊया. जी चिंचगुळाची चटणी केली आहे ना, काचेच्या बरणीत ठेवून महिनाभर सुद्धा तुम्ही खाऊ शकतात. एका सर्विंगमध्ये 2 वडे आपण सर्व करू शकतो. आता सर्व करून घेऊया. वडे ठेवले, त्यावर गोड दही घालायचं. हवं तर वडे दह्यामध्ये घाला किंवा वड्यांवर दही घाला, एकच आहे. फक्त वडे करून ठेवायची, सगळी तयारी करून ठेवायची, हवं तेव्हा फक्त सर्व करायचं. तर वड्यांवर दही घातलं, आवडीनुसार मस्त ही चटपटीत हिरवीगार चटणी घालायची. चटणीला रंग खूप छान आलाय आणि चाट मसाला, भाजलेल्या जिऱ्याची पूड घातल्यामुळे चवसुद्धा खूप छान लागते. आणि ही मस्त चटपटीत चिंच गुळाची चटणी पाहिल्यानंतर लगेच तोंडात पाणी येतं, खाण्याचा मोह आवरत नाही. रंगसुद्धा किती सुंदर दिसताय सगळे. सगळ्या चटण्या तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. वरतून थोडेसे डाळिंबाचे दाणे घालायचे. हवं तर तुम्ही पिवळी शेवसुद्धा घालू शकतात, पण मला नाही आवडत म्हणून मी नाही घातले. तुम्ही सुद्धा माझ्या या पद्धतीने हे दहीवडे नक्की करून पहा. पहिल्याच प्रयत्नात परफेक्ट होईल. शक्य होतील तितक्या सगळ्या टिप्स दिल्या, पाहू शकतात. नुसता चमचा लावला आणि लगेच कट झाले, इतके मऊसूत झालेले आहे. उन्हाळ्यासाठी तर परफेक्ट ही चाटची रेसिपी आहे मंडळी. मस्त थंडगार सर्व करायचं, सगळेच खुश होतील, इतकी जबरदस्त रेसिपी आहे. आमच्या घरात सगळ्यांना खूप आवडले, आमचे फ्रेंड्स आले होते त्यांना सुद्धा खूप आवडले, लहान मुलांनी सुद्धा आवडीने खाल्ले बरं का. कसं झाले सांगते. आहा, इतकी मस्त चव होते ना, मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही. तुम्हाला अनुभवायचं असेल तर एकदा तरी ट्राय करायला हवं. जिभेवर ठेवताच विरघळताय त्या चटण्या, इतक्या मस्त लागताय. गोड दही, खूप छान अप्रतिम दहीवडे झाले होते.
तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला ही दहीवड्यांची रेसिपी मला कमेंट करून जरूर कळवा. तुमचा एक Like नक्की करा. नातेवाईक मित्रमंडळीमध्ये रेसिपीची लिंक शेअर करा. अजून चाटच्या वेगवेगळ्या रेसिपींची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. आलू टिक्की चाट, ओली भेळ, भरपूर रेसिपी आहे, त्यासुद्धा नक्की पहा. आजची रेसिपी आवडली असेल तर Like, शेअर, चॅनलवर नवीन असाल तर Subscribe जरूर करा.